असतो. जसं बघा घोड्याला आपण एक लावलेलं असतं, त्याला रोड दिस रोड खूप मोठा असतो, काही दोन पदरी असतो, कोणी चार पदरी असतो किंवा काही एक पदरी रोड असतो. घोड्याला काय अख्खा रोड दिस दिसणार नाहीये का? सगळं दिसत असतं. परंतु त्याला अख्खा रोड दिसू नये म्हणून त्याला इथं असं लावलं जातं आणि त्याला तेच दिसत असतं. तसं मी माझे बाकीचे कमेंट्स वाचत बसत नाही, कुणी काही लिहिलं ते पण बघत बसत नाही आणि मग मी त्याच पद्धतीने वागत असते. मग मी माझं ते थोडंसं सांगत होते स्टार्टिंगला, मग छान वाटलं मला पण. मग आसमा दिदीनी पण बोलली, परंतु ती आजारी होती म्हणून हॉस्पिटलला गेलेली आहे. आणि आसमा दिदीचे पण पुन्हा भरपूर सारे बघूयात कमेंट्स भरपूर जणांचे आलेले आहेत. वाचते मी आता, माझ्या बहुतेक हिंदीच्या पण ताई आलेले दिसतात ते, तर त्यांचं पण वाचते, सगळ्यांचं वाचते कमेंट्स पटापट. सगळ्यांनी कमेंट्स करा छोट्या छोट्या, मस्त मस्त छान छान गप्पा मारू आपण सगळेजण. त्याच्यानंतर गेली पळून म्हणत आहे ॲडव्होकेट दादा, काही प्रॉब्लेम नाही, ऐकतील नंतर ॲडव्होकेट दादा. <laughs> मंदा की दुनिया येतीलच पुन्हा. त्याच्यानंतर बिभीषण दादा म्हणत आहे लाईव्ह मधल्या सर्व मंडळींचे हार्दिक स्वागत करतो. ताई जेवण का? ॲडव्होकेट दादा जय शिवराय हा असं म्हणत आहे. हो दादा, झालेलं आहे जेवण सकाळचं, म्हणजे दुपारी झालेलं आहे, आता संध्याकाळचं होईलच. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणताय मंदबुद्धी बघा डोळा मारत आहे व्हिडिओमध्ये शॉर्ट. <laughs> हा ना, त्यांना आता सवय लागली. कसं असतं पुढचं गाणं जसं असतं ना अक्षय दादा, तर तसं करावं लागत असतं आणि म्हणून मग त्या मारत आहे. चांगली गोष्ट आहे. ॲक्शन करण्यासाठी थोडंसं ॲक्शन वेगळं करावं लागतं, हा मेन प्रॉब्लेम येत असतो अक्षय दादा. आणि त्या गाण्याच्या तालावरती आपल्याला व्हिडिओ काढावा लागतो. त्याच्यानंतर तिला सांगा डोळा मारत जाऊ नको म्हणून. <laughs> हो मंदबुद्धी मंदा की दुनिया डोळा नका मारत जात जाऊ अक्षय दादा म्हणत आहे. कारण की आपण डोळा मारतो परंतु पुढच्याला दिसतो <laughs> आणि डोळा आपोआप असा मारता येत नाही सांगितल्यानंतर, तो आपोआप वेगळा मारला जातो. परंतु छान आहे, टेन्शन घ्यायचं नाही. विभीषण दादा म्हणताय आरू दीदी झोपली का दीदी? हा झोपली आहे दादा, आणि ती झोपल्यामुळेच मी लाईव्ह स्ट्रीम घेतलेला आहे. दादा म्हणताय श्री स्वामी समर्थ दीदी, thank you दादा. राम राम मंडळी आणि नमो नारायण राम मंडळी. आणि ब्ल्यू द्या द्या दीदी, हा ब्ल्यू द्या द्या दीदी. बिभीषण दादा ब्ल्यूचा लय मोठा गोंधळ झालेला आहे, त्यामुळे लय अवघड झालेलं होतं. अक्षय दादांना विचारा ब्ल्यूचा, अक्षय दादा ब्ल्यूचा गोंधळ सांगा जरा बिभीषण दादांना. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणताय कोणत्या पण गाणं बघा व्हिडिओ तिचे. हा बघितले, मी पण बघितले अक्षय दादा. त्या दिवशी तुमच्या ह्याला रिप्लाय नव्हता दिला का मी, त्यामुळे मला पण लय हसायला आलं होतं. परंतु जाऊन द्या, टेन्शन घ्यायचं नाही.
जिथं गरजेचं आहे तिथं मारतात म्हणायचं आणि सोडून द्यायचं. आणि माझा पण आज गळा खूप असं म्हणजे म्हणतात ना हे दुखतंय. मला पण असं वाटतं गरम पाणी करावं लागणार आहे मला पिण्यासाठी. आणि मी आहे ताई, हा बघा असं असं मधी मध्ये हजेरी सांगायची, बरोबर. गुड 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 सरस्वती ताई, एकदम बरोबर. हा असंच करायचं. कमेंट्स कमी पडल्या ना, पुढच्या माणसाच्या वाचून झाल्या ना, तर लगेच सांगायचं हा मी हाय बरं का. मी कॉमेडी दादांच्या पण व्हिडिओमध्ये जात असते लाईव्ह स्ट्रीमला, मी तिथेही सांगत असते असं मध्ये आधी. मग जरी त्यांना त्यांना म्हणत असते दादा गाणं म्हणा मी ऐकते. <laughs> मग असं होत असतं आणि त्या पद्धतीने चांगलं होतं. किती परत आहे तुम्ही, हां किती परत आहे तुम्ही म्हणत होते का, मला ऐकायला कळा नाही बरं का. पुढे गेलं त्याच्यानंतर लाईव्ह मधल्या सर्व मंडळींना चहा दिलेला आहे बिभीषण दादांनी. घ्या सरस्वती ताई चहा घ्या. अरे बिभीषण दादा तुम्ही पण चहा प्या. ऍडव्होकेट दादा प्या चहा. The creator वाली दीदी आपको भी चाय ले लो. आसमा दीदी चाय ले लो. बाबा साहेब दादा चाय ले लो. उसके बाद में कौन रह गया बताओ? पिंटू भैया रह गया, उसको भी चाय ले लो. और कौन रह गया बताओ बताओ फटक फटक से. रीना दीदी भी आई थी आज लाइव में, तो उनके लिए भी चाय ले लो फटक से. उसके बाद में मंदा की दुनिया रह गई कि हमारी, उसको भी चाय ले लो. चाय ले लो मंदा की दुनिया, चाय कैसी लगी बताओ, सभी लोग बताओ चाय कैसी लगी. ठंडी हुई रहेगी, अभी बांटते बांटते समय लगेगा तो टाइमिंग भी इधर उधर हो जाएगा, तो ये नहीं होता है, परेशानी झेलनी पड़ती है. आणि सरस्वती ताई तुम्ही मला म्हणले होते की लाईव्ह स्ट्रीम मध्ये ताई आपण कसं फोटो वगैरे लावायचा, तर काय करायचं तुम्हाला सांगते. आपल्या मोबाईलचं लॉक काढून घ्यायचा, तर कमेंट्स यूजपर्यंत मी तुम्हाला शिकवते, ठीक आहे. ऐका माझं, नंतर वाटलं असं एकावन्न मिनिट झालेलं आहे, मी लाईव्ह स्ट्रीमला हे केलेलं आहे.